इचलकरंजीत कबड्डी खेळाची रुजवात करून राष्ट्रीय स्तरावर अनेक खेळाडू घडवणारे स्वर्गीय मल्हारपंत बावचकर मामा हे केवळ एक उत्कृष्ट खेळाडूच नव्हे, तर सामाजिक, धार्मिक, राजकीय आणि क्रीडा क्षेत्रात महत्त्वाचा ठसा उमटवणारे व्यक्तिमत्व होते. तब्बल 35 वर्षे त्यांनी इचलकरंजी शहर काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून कार्यभार सांभाळला आणि राजकारणातील स्वच्छ प्रतिमेसाठी आजही त्यांचे नाव आदराने घेतले जाते. त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त जय हिंद मंडळाच्या वतीने पुरुष व महिला गटातील कोल्हापूर जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा 7 ते 9 मार्च या कालावधीत जय हिंद मंडळाच्या क्रीडांगणावर पार पडणार असून त्यासाठी भव्य तयारी करण्यात आली आहे. खेळाडूंना दुखापत होऊ नये म्हणून दर्जेदार मैदान तयार करण्यात आले आहे. तसेच 5000 प्रेक्षकांसाठी गॅलरी, मान्यवरांसाठी भव्य स्टेज आणि संध्याकाळी 4 ते रात्री 10 या वेळेत होणाऱ्या सामन्यांसाठी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या स्पर्धेतून ठाणे येथे होणाऱ्या राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या संघाची निवड केली जाणार आहे. स्पर्धेत 30 पुरुष व 8 महिला संघ सहभागी होणार असून विजेत्यांना प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाचे चषक प्रदान करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे प्रो कबड्डीत चमकलेले खेळाडूही स्पर्धेत सहभागी होणार असल्याने कबड्डी प्रेमींसाठी हा एक थरारक अनुभव ठरणार आहे. बऱ्याच वर्षांनी इचलकरंजीकरांना राष्ट्रीय दर्जाच्या कबड्डी सामन्यांचा रोमांच पाहायला मिळणार आहे.